आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत माजी खासदार आणि महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाचे नेते नीलेश राणे यांनी गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर महाराष्ट्रात काय पडसाद उमटले हे आपण सर्वांनीच पाहिलं. ठिकठिकाणी नीलेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवत शिवसेना आक्रमक झाली. या आरोपानंतर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली. विविध प्रकारची आंदोलनं झाली. अनेकांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया देखील नोंदवल्या. परंतु नीलेश राणेंच्या या वक्तव्यावर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे? केदार दिघे यांनी नीलेश राणेंच्या वक्तव्याचं समर्थन केलंय का, की त्यांनी देखील राणेंच्या वक्तव्याचा ठणकावून निषेध केलाय? पाहुयात या बातमीच्या माध्यमातून.
आणि दोन हजार एकपासनं ते दोन हजार अठरापर्यंत अनेक निवडणुका दिघेसाहेबांच्या पश्चात या महाराष्ट्रामध्ये झाल्या आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये दर पाच वर्षानंतर दिघेसाहेबांच्या मृत्यूच्या बाबतीतला विषय हा समोर आला आणि तीच निवडणुका संपल्यानंतर तो विषय संपुष्टात आला. मला दिघेसाहेबांचा पुतण्या म्हणून असं वाटतं की खऱ्या अर्थाने जर का ह्या बाबतीमध्ये कुठेही कुठच्याही पद्धतीचं तथ्य जर का कोणाकडेही असेल तर त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावं, अन्यथा या विषयावरती अशा पद्धतीचं भाष्य करणं आणि ते देखील निवडणुकीपुरतं हे योग्य नाही अशी माझी भावना आहे. असं वाटतं की निलेशजी राणे यांनी कशामुळे हा आरोप केला आहे आणि कुठच्या गोष्टींच्या आधारावरती केला आहे हे त्यांचं त्यांना तो प्रश्न विचारला गेला पाहिजे. पण त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने जर का या विषयाबाबतीत पुरावे असतील तर मी दिघे साहेबांचा पुतण्या आहे, त्यांचा पुत्र म्हणून मी त्यांना अग्नी दिलेला आहे, म्हणून माझं प्रथम कर्तव्य जे सत्य असेल त्या सत्याच्या बाजूने उभं राहणं. पण त्याचबरोबरीने माननीय सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या बाबतीतले असलेले संबंध हे जगजाहीर होते. नुसते शिवसैनिक नाही तर ह्या समाजामध्ये असलेल्या अनेक स्तरातल्या लोकांना हे या हे माहितीतले होते. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने निलेशजींकडे जर का अशा पद्धतीचे जर का काही पुरावे असतील तर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर समोर आणून याच्या बाबतीतली चौकशी व्हावी. आरोप त्यांनी त्या पद्धतीने केलेले आहेत, त्यांना जर का असेल योग्य वाटत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, अन्यथा मी कोणाकडे जाऊन संपर्क साधणं हे मला योग्य वाटत नाही. कारण की जोपर्यंत पुरावे समोर येत नाही तोपर्यंत त्याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं भाष्य करणं किंवा कोणाशीही भाष्य करणं हे योग्य मला तरी वाटत नाही. कारण की धर्मवीर आनंद दिघे साहेब हे एक श्रद्धास्थान अख्ख्या ठाणेकरांचं आहे, न नुसतं ठाणेकरांचं नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं आहे. तर मला असं वाटतं त्यांच्या बाबतीतली कुठचीही व्यक्तीनी कोणत्याही पद्धतीची स्टेटमेंट देताना किंवा कोणत्याही पद्धतीचं वक्तव्य करताना आपण सगळ्या अर्थाने एक जबाबदार पद्धतीनं वक्तव्य करावं आणि जर का नीलेश राणेंनी हे खूप जबाबदारीने हे वक्तव्य केलं असेल तर त्यांनी ते पुरावे सादर करावे. की सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने ही कालपासून ही गोष्ट व्हायरल झाली खऱ्या अर्थाने जर का ह्याच्यामध्ये तथ्य असेल तर ते लोकांसमोर यावं आणि जर का ते येणार असेल आणि ते खरोखर सत्य असेल तर त्या सत्याच्या बाजूने केदार दिघे ठामपणे उभं राहायला तयार आहे की ह्याच्या बाबतीत कुठेच दुमत नाही. कारण की शेवटी मी माझ्या वडिलांना अग्नी दिल्यासारखं आहे, मी माझ्या सख्या काकाला अग्नी दिलेला आहे, तर म्हणून याकरता जर का ह्याच्यामध्ये सत्य असेल तर त्याच्या बाजूने मी उभा राहायला तयार आहे. पण अजून एक गोष्ट मी इथे आव्हान करू इच्छितो की समस्त ठाणेकर, समस्त शिवसैनिक आणि त्याचबरोबर अनेक पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचे दिघे साहेबांप्रती असलेले संबंध हे अत्यंत जिव्हाळ्याचे होते, एक आदर होता आणि त्या अनुषंगाने कोणीही एकदम उद्रेक करू नये ही आपली भावना ही समंजसाची असावी. आणि जर का खऱ्या अर्थाने जर का ह्याच्यामध्ये तथ्य असेल आणि ते समोर आलं तर त्या सत्याच्या बाजूने उभा राहायला केदार दिघे सदैव तयार.
Bureau report, Shivner Prime, Mumbai.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.